उत्तर प्रदेशातील मेरठ इथं अल्पवयीन मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी गेला होता. त्यानंतर स्विमिंग पूलमधून बाहेर आला तेवढ्यात तो जमिनीवर कोसळला. उपस्थित लोकांच्या मदतीनं त्याला रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर कुटुंबियांनी शोक व्यक्त केलाय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना शुक्रवार एकवीस जून रोजी घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मेरठमधील या घटनेनंतर शहरात खळबळ उडाली आहे. मुलाचा मृत्यू कशाने झाला याचा शोध सुरू आहे. व्हिडिओत दिसल्याप्रमाणे मुलगा स्विमिंग पूलमध्ये पोहायला गेला. पूलमधून बाहेर पडला आणि पुढे जात असताना तो अचानक खाली कोसळला. त्याला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या संदर्भात अधिक माहिती अशी की मुलगा स्विमिंग पूलमध्ये येण्याआधी तो क्रिकेट खेळत होता. समीर असं मृत मुलाचं नाव आहे. तो मेरठ येथील सिवाल खास येथील रहिवासी आहे. त्याचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाला असं सांगण्यात येत आहे. पोलीस या प्रकरणी पुढील कारवाई करत आहेत.